नमस्कार मित्रांनो, ए डब्ल्यू न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत मालेगाव बाह्यमध्ये. मालेगाव बाह्यमधील अत्यंत महत्त्वाचं गाव म्हणजे सौंदाणे गावात आपण आलेलो आहे. तर आपण जाणून घेऊया येथील नागरिकांचा कौल काय आहे. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव आहे तुमचं?
सुभाष अर्जुन पवार.
काय वाटतं येत्या मा मालेगाव बाह्यची निवडणूक आहे, तर तुम्हाला वाटतं, काय वाटतंय, जनता कोणाला कौल देईल?
भुसे साहेब.
भुसे साहेब. काय वाटतं, भु भुसे साहेबांनी काय के काम केलं बा तुमच्यासाठी? काय वाटतं?
भरपूर कामं केलेली.
भरपूर काम केलं असं वाटतं. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
मी आई आमचे माणूस, मला काही बोलता येणार मला.
नाही, बोलायचं, बोला ना, बोला बोला बोला.
काही
अं, तुम्हाला काय वाटतंय त्या अं, आता निवडणूक आहे आमदारकीची?
काय नाही बुवा, आम्ही व्यवस्थित मतदान देऊ करू, सर्व व्यवस्थित करू, काही टेन्शन नाही.
बरं बरं, व्यवस्थित करा.
हां.
बरं बरं, ठीक. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
पंकज पवार.
काय वाटतंय, येत्या मालेगाव बाह्यची निवडणूक आहे?
भुसे साहेब.
अं, भुसे साहेब.
भुसे साहेब.
अं, आता इथे तीन उमेदवार आहे. अं, भुसे साहेब आहे, त्याच्यानंतर बंडू काका बच्छाव आहे, त्याच्यानंतर अद्वय हिरे. तर तुम्हाला काय वाटतं की अं, भुसे साहेब पुन्हा एकदा आले पाहिजे?
आले पाहिजे, आले पाहिजे.
आले पाहिजे.
काम चांगलं केलं आहे त्यांनी, आले पाहिजे.
काम चांगलं केलं असं.
हो.
ओके. हां, नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय नाव बाबा तुमचं?
बापूराव त्र्यंबक आयराव.
कुठले तुम्ही? इथलेच सौंदाण्याचेच?
इथलेच. हो.
हां, काय वाटतं तुम्हाला निवडणुकीत अं, काय होईल आमदार केलं, काय वाटतं?
दादा भुसे.
दादा भुसे.
हो. हे बाई, हे पाणी जे दिसतं ना, हे सर्व त्यांची मेहरबानी आहे बरं का.
हां,
नाही तर या गावाला पाणी कधीच राहत नव्हतं.
पाणी. हां.
जसे दादा भाऊ चार वर्षापासून होते ना, जसे आले आमच्या गावाला दुष्काळच नाही.
हं, हं. हे पाणी कुठून येतं मग?
हे गल्हाटी नदी आहे ही.
हां हां हां.
इतके केटीर बांधले की डायरेक्ट डोंगरापर्यंत, गिरणाऱ्या कुंभाड्यापर्यंत केटीरच केटीर आहे या नदीवर.
हं.
अजून एक पाहिजे होतं साहेब आम्हाला केटीआर.
हां?
केटीआर अजून एक पाहिजे होतं आम्हाला, एवढं पाणी वाहत होतं.
बरं बरं, ठीक ठीक आहे, ठीक.
नाही रे, एवढं एवढं पाणी कुठे टाक.
तर अजून इथं नागरिक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ते खरेदीला आले लोक. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
समाधान बोरसे.
कुठले तुम्ही?
शिरसंडी.
अं, काय वाटतंय, तुम्ही चांदवड देवळा मतदारसंघात?
नाही नाही नाही, आम नांदगाव मतदार.
तुम्ही मालेगावमध्ये? नांदगावमध्ये. हां, ठीक आहे. तर अं, अजून इथं आपण लोकांकडून मत जाणून घेऊया. नागरिक आहे आपल्यासोबत. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, अक्षय पवार.
अं, काय वाटतंय येत्याच अं, मालेगाव बाह्यची निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतंय, यंदा कोणाला कौल देईल जनता?
यंदा मालेगाव बाह्यची निवडणूक बघितल्या असता अ, सर्व जनतेने परिवर्तन करण्याचा निर्धार केलेला आहे.
हं. काय वाटतंय तुम्हाला यावेळेस काय होईल?
यावेळेस डॉक्टर अद्वय आबा हिरे यांचा बहुमताने विजय होईल हे तालुक्याभरात अ, वारं फिरताना आपल्याला दिसतंय.
हां,
एक अ, सुशिक्षित अ, अ, ने- नेता आहे, तरुण तडफदार उमेदवार आहे, त्याच्यामुळे जनता त्यांच्या बाजूने उभी राहील. आणि अ, मागचे वीस वर्ष ह्या तालुक्यात विकास विकासाच्या नावाने फक्त रस्ते, गटारी हेच कामं वारंवार होत आलेले आहेत. तरुणा तरुणांचा रोजगार हे ते रोजगाराची समस्या आहे.
तरुणांचा रोजगाराची सध्याला तर असं होतं दादांचं मत. आपण अं, परत एकदा पुढे जाऊया, बघूया. तर आपल्याला अजून इथं नागरिक भेटले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
साहेबराव सुखदेव शेवाळे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये कोणाला कौल देईल मालेगावची जनता?
काय आता स- दादा भुसे वाटतंय मग काही.
दादा भुसे वाटतंय?
हां.
दादा भुसे वाटतंय का तुम्हाला? तर अं, अजून इथं तरुण मुलं आहे, तर अं, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार दादा, काय वाटतं दादा, काय नाव तुमचं?
रोशन आयराव.
काय वाटतंय त्या निवडणुकीमध्ये जनता कोणाला कौल देईल मालेगावची?
हां,
मालेगावची जनता कोणाला कौल दिली यावेळेस, काय वाटतंय तुम्हाला?
बंडू काका.
बंडू काका का? तुम्हाला बंडू काका का पाहिजे?
हां,
बंडू काकाच का पाहिजे आता सध्याला आमदार म्हणून?
बंडू चांगलं काम आहे त्यांचे मालेगाव.
कामं चांगले आहे, बंडू काकांची कामं चांगली आहे असं. तर अं, असं होतं ते.
चांगले विकास केलेला आहे त्यांनी, सत्तेवर नसताना काम केलेलं आहे त्यांनी.
तुम्हाला काय तर अं, दादांची प्रतिक्रिया होती की बंडू काका पाहिजे आमदार म्हणून. तर अजून तिकडं अजून जनता आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया अं, कोणाकडे कौल असेल जनतेचा. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं? तुम्ही सौंदर्याचेच?
हो.
काय नाव तुमचं दादा?
तिकडे गेलो.
हा?
लक्ष्मण रामराव पवार.
काय वाटतंय त्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये जनता कोणाला कौल देईल, काय वाटतंय?
मला तर आता असं वाटायला लागलं आपला साहेबच.
हां, साहेब चांगले, दादा साहेब.
हा, दादा भुसे.
अजून इकडं नागरिक आहे, आपण त्यांच्याशी पण चर्चा करू. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
बोरं काय रे.
तुम्ही सौंदाण्याचेच का?
हां.
काय वाटतंय त्या निवडणुकीमध्ये जनता कोणाला कौल देईल, काय वाटतंय तुम्हाला?
दादा भुसेंनाच दे असं वाटतं.
दादा भुसे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
शिवदास साहेब.
काय वाटतंय त्या निवडणुकीत अं, तुम्हाला काय वाटतंय?
आमचं बी तेच आहे.
तुमचं पण तेच. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
संजय माळी.
काय वाटतंय त्या निवडणुकीत अं, को- कोणाला कौल देईल? आमदार दादा भुसे.
दादा भुसे.
हा, आपल्यासोबत अजून इथं ज्येष्ठ नागरिक बसलेले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
साहेबराव.
हं?
साहेबराव.
साहेबराव. काय वाटतंय त्या निवडणुकीत अं, मालेगावची जनता कोणाला कौल देईल यावेळेस, कोणाला आमदार करेल?
आपलं आपलं भूषण दादाजन.
दादा भुसेंनाच करेल. तुम्हाला काय वाटतं बाबा?
आम्हाला तेच पाहिजे.
दादा भुसेच पाहिजे. दादा भुसे या पत्रकच वाटतंय दादा भुसेंशी. अजून इथं आहे ना अं, तर बसलेले आहे नाही का, जनता बसलेली आहे, आता बाजार वगैरे चालू आहे नाही का. तर अं, <clears throat> इथं आपले दादा बसलेले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव दीपक सुरेश आहिरे.
अं, काय वाटतंय त्या चांदवड आपलं मालेगावची निवडणूक आहे, तर तुम्हाला काय वाटतंय मालेगावमध्ये कोण आमदार म्हणून निवडून येईल?
मालेगाव.
काय वाटतंय तुम्हाला?
साहेबांचं काम चांगलेलं आहे, भुसे साहेबांचं.
हां.
आणि साहेबांनी डायरेक्ट विजयकुमार गावित आदिवासी मंत्री त्यांना डायरेक्ट आम्हाला भेटून आणि आदिवासींसाठी तालुक्याला तीन हजार घरकुल मंजूर केलेले आहेत.
हं.
आणि हे रस्ते काँक्रिटीकरण आहे, हे एकलव्य मंदिर पण साहेबांनी दिलेले आहे, गोळामाता मंदिर ते पण साहेबांनी दिलेले आहे.
हं. हं.
आता हे प्रगतीपथ हे काम झालेलं आहे तीन तीन कोटी रुपयाचं.
हं. हं.
त्याच्यामुळं साहेब भुसे साहेबांनाच.
साहेब साहेब नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
मनसाराम सुखराम पवार.
काय वाटतंय त्या निवडणुकीत, अं, आमदारकीच्या निवडणुकीत जनता कोणाला कौल?
भुसे साहेब.
भुसे साहेबांना. परत एकदा भुसे साहेबांना त्यांना.
भुसे साहेब.
तर अं, असं होतं येथील ही सौंदाण्याची अं, नागरिक आहेत, तर सौंदाणे नागरिकांचं काय मत होतं तुम्ही ऐकून घेतले. आपण पुढं एकदा परत नागरिकांशी चर्चा करू. अजून आपल्यासोबत इथं नागरिक आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
पृथ्वीराज पवार.
अं, तुम्ही सौंदाण्याचे?
हो.
काय वाटतंय तुम्हाला येत्या मालेगावची जी बाईची निवडणूक आहे, अं, जनता कोणाला कौल देईल, काय वाटतंय?
हां. दादा भुसेंना.
दादा भुसेंना.
हो.
काय वाटतं दादा भुसेंना परत एकदा का आमदार करायचं तुम्हाला?
विकास, हे रस्ते, हा पूल, जे सौंदाण्याच्यावर जेवढं प्रेम आहे ते कुठेच नाही, एवढं दिलेलं आहे सौंदाण्याला त्यांनी.
विकास, हां. हां. बरोबर. सौंदाण्याला बा साहेबांनी काम केलं.
साहेबांनी खूप काम केलेलं आहे.
बरोबर. न- नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नानासाहेबराव पवार.
अं, काय वाटतंय येत्या म- दोन हजार चोवीसची निवडणूक आहे, तुम्ही कसं बघताय आमदारकीकडे?
आमदार की आमचा दादा भुसेची आहे ना.
दादा भुसे साहेब. काय म्हणताय दादा, तुम्हाला काय वाटतं?
हो, दादा भुसे.
दादा भुसे. हो. अं, दादा नमस्ते, काय नाव तुमचं?
हिरामन पवार.
अं, काय वाटतंय तुम्हाला यावेळेस कोणाला कौल देईल जनता? जनता कोणाला कौल देईल यावेळेस आमदारकीचं?
दादा भुसे.
दादा भुसे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
प्रशांत सूर्यवंशी.
प्रशांत, काय वाटतंय तुम्हाला यावेळेस?
दादा भुसे येतील.
दादा भुसे. तुमचं काय नाव दादा?
विजय पवार.
विजय पवार.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के दादा भुसे येतील.
शंभर.
हो.
तुम्हाला काय वाटतं दादा?
तेच वाटतं मला, दादा भुसेचे.
तर, अं, सर्वांनी सर्वांनीच आता एक मतांनी सांगितलंय नाही का दादा भुसे?
नाही नाही, दादा भुसेशिवाय पर्यायच नाही, पर्यायच नाही.
हा, हा.
नाही तर आम्हाला आणखी पंचवीस वर्ष मागे जावं लागेल. जो हा मालेगावचा विकास आहे ना, हा फक्त दादा भुसेच करू शकता. यांना एकापासून सुरुवात करावं लागेल. दादा भुसे नव्याण्णव पासून सुरुवात करतील.
बरोबर.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, हा विकास आहे.
सर्वांना म्हणजे सगळ्यांनी सगळ्यांनी सांगितलं की दादा भुसे म्हणजे सगळ्यांचं एकमत झालं की दादा भुसेंनी विकास केलाय असं मला म्हणायचं होतं.
विकास केलेला आहे. विकास, विकासाला किंमत आहे.
हा. हा.
माणूस स्वच्छ प्रतिमेचा आहे, त्याच्यावर डाग नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
हा. आणि बाकीचे जे उमेदवार आहे तुम्ही त्या उमेदवारांकडे कसं बघता? जसं की अं, अद्वय हिरे असतील अं, शिवसेना.
अद्वय हिरे हे राजे आहेत, पहिलेपासून पैसेवाले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
अं, बंडू काका आहेत, ते पण आमच्या मधलेच आहेत, पण ते बाजूला झाले.
तुम्हाला असं वाटतं की दा-
आम्ही काही साहेबांना सोडलेलं नाही आणि सोडणार नाही.
दादा भुसे तुम्हाला वाटतंय आता?
हो, शंभर टक्के.
तर अं, हे होतं अं, सौंदाणा अं, गावातील नागरिकांचं मत. प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.